Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 मध्ये तीन महत्त्वपूर्ण विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण मोठ्या उत्साहात पार पडले आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात सभामंडप भूमिपूजन तर श्री नर्मदेश्वर महादेव मंदिरात बांधलेल्या सभामंडपाचे लोकार्पण आणि ग्रीन जिमच्या उद्घाटनाचा सोहळा एकाच दिवशी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. या महत्त्वपूर्ण विकास कामांसाठी भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस यशवंत पवार यांनी सातत्याने आमदार सीमाताई हिरे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळे या प्रभागातील नागरिकांच्या मागण्या पूर्ण होऊन विकास कामे साकार झाले आहेत. कार्यक्रमात आमदार सीमाताई हिरे यांच्यासह भाजपा महिला मोर्चा शहर चिटणीस रश्मिताई हिरे, मंडळ अध्यक्ष अविनाश पाटील, माजी नगरसेवक भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, सचिन बोर, हर्षदा गायकर, भाजपा नवीन नाशिक उपाध्यक्ष पुष्पावती पवार, शहर उपाध्यक्ष डॉक्टर विनय मोगल, वकील आघाडी संयोजक ॲडव्होकेट निलेश पाटील, मंडळ सरचिटणीस अशोक पवार, हबप दिगंबर महाराज किरकाडे व संजय महाराज साठे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या प्रांगणात प्रभागातील नागरिकांसाठी उभारण्यात येणाऱ्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या सभामंडपाचे उद्घाटन करण्यात आले. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत परिसरात ग्रीन जिम स्थापन करण्यात आली, ज्याचा परिसरातील नागरिकांना मोठा लाभ होणार आहे. या विकास कामांबद्दल परिसरातील नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. या सुविधांमुळे प्रभागातील नागरिकांच्या गरजा पूर्ण होऊन जीवनमान उंचावेल असं अनेकांनी नमूद केले. महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमात मंडळाचे पदाधिकारी सुभाष साळुंके, साहेबराव शेळके, राजाराम भोसले, शिवसेना विभाग प्रमुख सागर बोरसे, अनिल माळी, अश्विन महाजन, युवा मंडळ अध्यक्ष अरुण दातीर आणि परिसरातील नागरिकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या तीन महत्त्वाच्या विकास कामांमुळे उद्घाटनामुळे प्रभाग क्रमांक 26 मध्ये विकास कामाची नवी दिशा ठरली आहे. आमदार सीमाताई हिरे यांच्या दूरदृष्टीमुळे या प्रभागातील रहिवाशांना अधिक चांगल्या सुविधा मिळाल्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
नंदूजी जाधव, इथे उपस्थित असलेले यशवंतजी पवार, त्याचबरोबर शुभम पवार, पवारसाहेब, अनेक मान्यवर आज उपस्थित आहेत. अब्बा कुलकर्णी महाराज, त्याचबरोबर रुपडे महाराज, उपस्थित सगळ्या सगळ्या माझ्या इथे जमलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि बंधूंनो, काही दिवसापूर्वी आपण इथे आलो त्यावेळेला आपण इथे मागणी केलेली होती, खेळण्या बसवलेल्या होत्या, ग्रीन जिम होती. आपण सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला इथे शंकराचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर कृष्णाचं मंदिर आहे. इथे नेहमी मोठ्या प्रमाणात महिला या पूजेसाठी असेल किंवा काही ना काही धार्मिक उपक्रमांसाठी येत असतात आणि त्यामुळे सभामंडपाची नितांत आवश्यकता होती. कारण मंदिराचं पण सभागृह बघितलं तर अतिशय लहान आहे, दोन व्यक्तींच्या वर तिथे कुणी उभं राहू शकत नाही आणि त्यामुळे आज आपण हा सभामंडपाचं लोकार्पण इथे करत आहोत. त्याचबरोबर इथे जवळच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं आज सभामंडपाचं भूमिपूजन केलेलं आहे. तिथे सुद्धा असा सभामंडप मोठा पुढे होणार आहे आणि तुम्ही सगळेजण भक्तिभावाने इथे हरिपाठ असेल, काही ना काही उपक्रम असेल हे करत असतात आणि त्यामुळे खरं तर हे जे सभामंडप आहे त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग हा होत असतो. आपल्याला सगळ्यांना आभार देखील मानायला आम्ही आलेलो आहोत. या निमित्ताने सगळ्यांशी संवाद आम्ही ठिकठिकाणी जाऊन साधतो आहोत की गेल्या महिनाभरापूर्वी तुम्ही सगळ्यांनी मोठ्या मतातून या एकत्र येऊन तिथे विविध धार्मिक उपक्रम राबवतात, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्याकडे जे सावता महाराज माळी सभामंडप होतं तिथे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम सुरू असतात. तुळजाभवानी मंडप आहे, गणपतीचं मंदिर आहे, या सगळ्या मंदिरांपुढचे सभामंडप आपण अत्यंत चांगल्या रीतीने बघत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं सुद्धा मी मनापासून कौतुक करते. खरं तर अजून विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात फक्त मी तर निवडून नाही आले, परंतु आपलं सरकार तिथे आलं, आपले मुख्यमंत्री झाले, आपले देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री झाले, त्याचबरोबर एकनाथजी शिंदे हे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झालेले. तुम्ही बघितलं असेल की अगदी थोडेच दिवस त्यांना कारभार हातात घेऊन झाले तरी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने कामकाज त्यांनी सुरू केलं. आणि नुकतंच आत्ताच आपण गुच्छ देत होतो, तर मी आत्ताच सांगितलं की परवा त्यांनी जाहीर केलं की कुणी आलं की पुष्पगुच्छ आणू नका आणि मानवंदना देऊ नका. म्हणजे किती मनाचा मोठेपणा म्हणायचा की आपण स्वतःहून सांगतोय, नाही तर बरेच लोक आपल्यातले सुद्धा असतात की माझं नाव नाही घेतलं, माझा सत्कार नाही केला, मला गुच्छ नाही दिला, असं बऱ्याच वेळा होतं. परंतु एक
यामधील आपले श्रीकृष्ण मंदिर प्रणित श्री नर्मदेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणामध्ये आपल्या लाडक्या आमदार आदरणीय सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून 12 ऑक्टोबर 2024 ला जे भूमिपूजन झालं होतं त्या सभामंडपाचं आज आपण लोकार्पण करत आहोत. त्याचप्रमाणे आदरणीय ताईच्या माध्यमातून या मंडळाच्या विनंतीस मान देऊन या मंडळासाठी जी ग्रीन जिम दिली आहे, त्या ग्रीन जिमचंही भूमिपूजन, त्या ग्रीन जिमचंही लोकार्पण आदरणीय ताईच्या हस्ते होत आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले माजी नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, आमच्या मंडळाचे महाराज किरकाडे, मंडळाचे सरचिटणीस अशोकजी पवार, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले वकील सेलचे शहर अध्यक्ष निलेशजी पाटील, शहर उपाध्यक्ष डॉक्टर नानाजी मोगल, शहर चिटणीस शरदजी पडोळ, संजयजी गुंजाळ आणि आपण सर्व उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आपल्या मंडळाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. मी प्रथमतः मंडळाच्या भगिनी करतो की आदरणीय आमदार सीमाताई हिरे यांचं हार घेऊन आपण स्वागत करावं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.